आपण रोज देवपूजा करतो, पण योग्य नियम आणि शास्त्रानुसार पूजा केली तर त्याचे फळ अधिक मिळते. आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगून ठेवलेले काही महत्त्वाचे एकावन्न नियम आहेत, जे आपल्या दैनंदिन जीवनात खूप उपयोगी पडतात. आज आपण या पवित्र नियमांची माहिती घेणार आहोत. देवपूजा करताना आपण काही गोष्टी नकळत चुकीच्या करतो. शास्त्रानुसार सांगितलेले हे नियम पाळल्यास पूजा अधिक फलदायी व मंगलमय होते. या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेसंबंधीचे एकावन्न महत्त्वाचे नियम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नियमांमध्ये कोणत्या गोष्टी टाळायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला सुरुवात करूया. महत्त्वाचे एकावन्न नियम. शंखाला अक्षता वाहू नयेत. एका दिव्यावर दुसरा दिवा लावू नये. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. तर्जनीने म्हणजे अंगठ्याजवळचे पहिले बोट देवाला गंध कधीही लावू नये. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, तीन गणपती व दोन शंख पूजू नयेत. शाळीग्राम पूजायचे असेल तर ते समसंख्येमध्ये म्हणजे चार, सहा, आठ इत्यादी पूजावेत, परंतु समानमध्ये दोन पूजू नयेत. विषम संख्यांमध्ये एक पूजावयास हरकत नाही. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्माचा त्रिपुंड लावल्यावाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्यावाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य असतात, परंतु तुळशीपत्रे व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासरी वाजवू नये. बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात. तसेच शुष्क दवणाही देवाला प्रिय असतो, परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही. द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नये. तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. जलकमलावाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये. बेलाचे पान नेहमी पालथे व्हावे. गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे. नवार्णव किंवा गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये. आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नये. देवदेवतांच्या मूर्तीची व तसबिरींची तोंडे कधीही दक्षिणेकडे करू नयेत. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरवू नये, त्यासाठी पंखा वापरावा.
गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढून मगच देवाला लावावे. परस्पर सहाणेवरून देवास लावू नये. गुरुचरित्रा सारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नये. देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये. थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा. देवघरात देवांच्या तसबिरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नयेत. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. शिव व विष्णू यांच्यापुढे तूप लावलेला गुग्गल धूप म्हणून जाळावा. त्यायोगे सकल पापांचा नाश होतो. देवाची आरती करताना निरंजन देवाच्या मस्तकाच्या वरून नेऊ नये, मस्तकापर्यंतच न्यावे. कांदा, लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये. विष्णुदेवांना दूध भात, शिवाला दही भात, गणपतीला मोदक, सूर्याला गूळ भात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपान ठेवून मगच तो अर्पण करावा. शंख घंटेशिवाय देवपूजन करू नये. शंख असेल तर शंखाने नित्यकाळ पूजा करावी, पण नियम शक्यतो एकदा तरी करावी. देवप्रतिमेतील देवमूर्तीवर विटाळ झडतीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी, कारण तसे झाल्यास फार मोठे अनर्थ घडतात. देवतांचा नैवेद्य बाळकड्यातील बाळकडू पाण्याच्या पात्रात टाकून ते नैवेद्य देवाला मृगज पद्धतीने अर्पण करावे. तुळशी माळ देवाला वाहताना ते फूल तोंडाने तोडू नये. देवाची वाहने, ध्वज, वाद्य ही झाडाझुडपाने झाकली गेली तर ती पवित्र राहत नाहीत. देवाची पूजा करताना देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येने घालाव्या. एक, तीन, पाच इत्यादी. प्रदक्षिणा घालताना जप करावा. घरातील देवस्थळ स्वच्छ ठेवावे. रोजच्या पूजेस वेगळं आसन असले पाहिजे असे नसते. देवपूजा करावयास कपाळी गंध किंवा कुंकुमतिलक अवश्य लावावा, तर शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. वैष्णव संप्रदायाचे भक्त धर्मशुद्धीपणी गोपीचंदन लावतात. देवापुढे नारळ वाजवताना किंवा देवतांना शेंडीचा भाग देवापुढे करावा. सत्तावीस रुद्राक्षाची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटिगुणित फल प्राप्त होते.
हे नियम आपल्याला केवळ शिस्तबद्ध पूजा शिकवत नाहीत, तर आपल्या श्रद्धेला अधिक बळकट करतात. त्यामुळे हे नियम पाळून पूजा केल्यास जीवन अधिक मंगलमय होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच धार्मिक व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.